Supreme Court is a not a supreme, Indian Constitution is supreme.
की ही काही सात जणांची न्यायमूर्तीची कमिटी आहे, त्या कमिटीमध्ये किती लोक एस सी होते, त्याच्यामध्ये किती लोक एस टी होते, बाहेरचे जे उच्चवर्णीय लोक आहेत ते या समितीमध्ये आहेत.
संविधान हे सर्वोच्च असेल आणि supreme court जर त्याचा संरक्षक असेल तर संरक्षकच आता भक्षक झालाय की काय असं वाटायला लागतं.
उपवर्गीकरण म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं लावणं, भांडणं लावण्याचा हा प्रकार आहे.
म्हणजे बाबासाहेबांनी किंवा संविधानानं जे रिझर्वेशन एस सी समुदायाला आणि एस टी समुदायाला दिलेलं आहे ते सोशल बॅकवर्डनेस वरती आहे, त्याला क्रिमी क्रिमिलेअर लावण्याचा कोणताही अधिकार सुप्रीम कोर्टाला असू शकत नाही.
का एक जातच फक्त पुढे गेलेली आहेत का? तसं नाही आहे त्यामध्ये. तर जर क्लासिफिकेशन केलं तर सर्वच जातीला त्यामध्ये मोठी किंमत मोजावी लागणार आहे.
मला हे विचारायचं आहे त्या सात जजेसना की तुमच्या मुलग्याची किंवा मुलगीची तुम्ही दलित समुदायाच्या किंवा आदिवासी समुदायाच्या एखाद्या मुलग्याशी किंवा मुलगीशी लग्न लावून देऊ शकता का?
सुप्रीम कोर्टाने काही दिवसापूर्वी एस टी आणि एस सी आरक्षणाच्या संदर्भामध्ये नवीन निर्णय जो आहे तो जाहीर केलेला आहे आणि त्या निर्णयानुसार आता राज्यातील एस सी आणि एस टी या प्रवर्गातील जातींचं वर्गीकरण जे आहे ते होणार आहे. आणि या सगळ्या विषयाला घेऊन आपलं मत मांडण्यासाठी काही संशोधक विद्यार्थी आता आपल्या सोबत आहेत. खरं तर ह्या सगळ्या निर्णयाच्या संदर्भामध्ये त्यांना काय वाटतंय, सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाकडे ते कसं पाहतात, ह्या सगळ्या विषयामध्ये बारकावे काय आहेत आणि त्यांच्या दृष्टिकोनातून ह्या सगळा हा जो विषय आहे तो पुढे कोणत्या दिशेला जाऊ शकतो, या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, सा-, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. आत्ताच सर्वोच्च न्यायालयानं एस सी आणि एस टीच्या आरक्षणासंदर्भामध्ये एक निकाल जो आहे तो जाहीर केलेला आहे, कसं पाहता त्याकडे?
सर्वोच्च न्यायालयाने जो काही निकाल जाहीर केला की आरक्षणाची आरक्षणाचं जे क्लासिफिकेशन आहे हे आरक्षणाचं क्लासिफिकेशन झालं पाहिजे म्हणून सात जजेसनी त्या त्यामध्ये होते आणि एकूण एक जजेसनी त्याला विरोध दर्शवलेला आहे. आणि गवई म्हणून जे जस्टिस गवई आहेत, हे जस्टिस गवईचा मुद्दा जो आहे तो फार खेदजनक आहे. त्याचा जर आपण रिपोर्ट वाचला तर त्यामध्ये गवई म्हणतात की शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राईब या दोन जे समाज आहेत, शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राईब, त्यांना त्यांची जातीचं क्लासिफिकेशन तर झालंच पाहिजे आणि त्यांना क्रिमिनल लावलं पाहिजे. विशेष करून क्रिमिनल जर लावलं तर एस सी एस टीला त्यामध्ये फार मोठं किंमत मोजावी लागेल. हे जस्टिस गवईचा जो निर्णय आहे त्याचा आम्ही निषेध करतो. दुसरं जे आहे, आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे जे काही न्यायाधीश आहेत, सन्माननीय न्यायाधीश, ते न्यायाधीश म्हणतात की अनुसूचित जातीमध्ये हेट्रोजनसपणा आहे, होमोजिनसपणा नाही आहे. माझं मत असं आहे की सर्वांवरती अन्याय समपातळीवरती होतात, म्हणून आमचे अन्याय जे आहेत आणि आमच्या जे एकोणसाठ जाती आहेत एस सीमध्ये त्या होमोजिनियस आहेत. आणखीन जस्टिस प्रशांत म्हणून आहेत. जस्टिस प्रशांत त्या ठिकाणी म्हणतात की आरक्षणामुळे ह्या समाजामध्ये जातीवाद वाढत आहे. हे अतिशय निषेधार्थ बाब आहे. जातीवाद वाढत नाही. रिझर्वेशनचे एकूण चार प्रकार आहेत. एक पहिला प्रकार आहे reservation in politics, reservation in service, reservation in promotion and reservation in education. हे चार प्रकार रिझर्वेशनचे आहेत. आणि रिझर्वेशन इन पॉलिटिक्समध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक दहा वर्षानंतर त्याची आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे. हे रिझर्वेशन इन पॉलिटिक्स आहे. आणि रिझर्वेशन इन एज्युकेशन आहे, हे बदलण्यासाठी सांगितलेलं नव्हतं. आणि मुद्दा राहिला तो क्लासिफिकेशनचा. क्लासिफिकेशन जर केलं, एकोणसाठ जाती जातीमध्ये क्लासिफिकेशन केलं, ज्याही विभागाने ज्याही जातीनं याची मागणी केलेली आहे क्लासिफिकेशनची, मग आपण असा विचार केला पाहिजे की शासन प्रशासनामध्ये जे पॉलिटिकल रिझर्वेशन घेतात त्या पॉलिटिकल रिझर्वेशनमध्ये आमदार खासदार एस सीच्या समाजात एस सी मधून कोण जात आहेत, त्याचे किती आपल्याकडे डेटा आहेत का, एम्पेरिकल डेटा त्याला कुणाला परिणाम होणार आहे का, एक जातच फक्त पुढे गेलेली आहेत का, तसं नाही आहे त्यामध्ये. तर जर क्लासिफिकेशन केलं तर सर्वच जातीला त्यामध्ये मोठी किंमत मोजावी लागणार आहे. हे संविधानाचं आर्टिकल तीनशे एक्केचाळीसचं उल्लंघन आहे. शेड्यूल कास्ट जे आहे ते शेड्यूल कास्टनी चारशे एक्केचाळीस मध्ये तरतूद आहे. आणि Supreme Court is a not a supreme, Indian Constitution is supreme, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये हे जे काही क्लासिफिकेशन करण्यामध्ये क्लासिफिकेशन जर झालं तर समाजा समाजामध्ये वाद निर्माण होतील, समाजा समाजामध्ये वेगवेगळ्या समाजाबद्दल वेगळ्या भावना लोकांमध्ये निर्माण होईल, जेणेकरून लोकांमध्ये दुफळी माजेल, असं मला या ठिकाणी स्वतः व्यक्तिशः वाटतंय.
खरं तर ह्या सगळ्या विषयामध्ये supreme court जे आहे ते सुप्रीम नाहीये, तर भारतीय संविधान हे सुप्रीम आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि न्यायमूर्तींची सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्तीचा जो बेंच होता त्यांच्यामध्ये पण संगनमत जे आहे ते कुठं पाहायला मिळत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. काय म्हणणं?
रिझर्वेशन हे फर्स्टली जर आपण बघितलं तर एज्युकेशनल आणि सोशल बॅकवर्डनेस ह्या या दोन निकषांवरती दिले गेलेलं आहे. एस सी समाज असू दे किंवा एस टी समाज असू दे, तर यांना सोशली बॅकवर्ड आहेत म्हणून रिझर्वेशन भेटलेलं आहे. जर एखादा समाजातील एखादा घटक जर आर्थिक सक्षम झाला तर तो सामाजिकदृष्ट्या सक्षम होतो का? याचं जर उदाहरण बघायला गेलं तर युपीमध्ये कलेक्टर झालेल्या एका माणसाला ज्यावेळी लग्नाची मिरवणूक होती त्यावेळी त्याला घोड्यावर बसू दिले जात नाही. मग तो आर्थिकदृष्ट्या सक्षम होतोय पण सामाजिकदृष्ट्या त्याचं स्वीकार्य आहे ते समाज आजही करताना दिसत नाही. मग याचा विचार सुप्रीम कोर्टाने केला होता का? तर याचा विचार झालेला दिसत नाही. म्हणजे बाबासाहेबांनी किंवा संविधानानं जे रिझर्वेशन एस सी समुदायाला आणि एस टी समुदायाला दिलेलं आहे ते सोशल बॅकवर्डनेस वरती आहे, त्याला क्रिमी क्रिमिलेयर लावण्याचा कोणताही अधिकार सुप्रीम कोर्टाला असू शकत नाही. कारण का इथलं संविधान हे सर्वोच्च आहे आणि सर्व संविधानाने दिलेले ते आम्हाला अधिकार आहेत, ते हिरावून घेण्याचा कुणालाही अधिकार नाही आहे, इथं मी स्पष्टपणे सांगू इच्छितो. त्याचबरोबर मला हे विचारायचं आहे त्या सात जजेसना की तुमच्या मुलग्याची किंवा मुलगीची तुम्ही दलित समुदायाच्या किंवा आदिवासी समुदायाच्या एखाद्या मुलग्याशी किंवा मुलगीशी लग्न लावून देऊ शकता का? तेवढे तुम्ही सक्षम आहात का? जर तुम्ही त्या विषयावर भाष्य करू शकत नसाल, समाजामध्ये जे विषमता आहे, आज हजारो लोक आमच्या दलित समुदायातील किंवा आदिवासी समुदायातील फक्त जातीमुळे मारले जात आहेत, जर त्याच्यावर तुम्ही भाष्य करू शकत नसाल तर तुम्हाला रिझर्वेशनवर आमच्या कोणत्याही भाष्य करण्याचा अधिकार नाही आहे. त्याचबरोबर जसं तुम्ही एज्युकेशनल किंवा नोकऱ्यांमधल्या रिझर्वेशन बद्दल तुमचा निर्णय दिला, मग पॉलिटिकल रिझर्वेशन बाबत तुम्ही का नाहीत बोलला? आज जर बघायला गेलं तर बीजेपीचे आमदार किंवा खासदार कुठल्या समुदायातनं येतात आणि दलित समुदायाच्या कुठल्या घटकातले आहेत याचा सुद्धा विचार केला पाहिजे. म्हणजे विशिष्ट वर्गाला जो आज या रिझर्वेशनमुळे प्रगतीपथावर येण्याच्या मार्गावर आहे त्याला थांबवण्याचं काम हे भ्रष्ट झालेलं सरकार आणि त्याचबरोबर त्यांच्या संगनमतानं चाललेलं supreme court करत आहे असा माझा त्यांच्यावरती आरोप आहे.
मोठा आरोप जो आहे तो यांनी केलेला आहे. भ्रष्ट झालेल्या सरकारबरोबर supreme court सामील झाला असा त्यांचा आरोप आहे. आपण त्याला काही खतपाणी घालत नाहीयेत. मात्र राज्याच्या एकंदरीत आत्ताच्या संदर्भामध्ये हे जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलाय त्याच्यानंतर आता प्रवर्ग तयार करण्यात येणार आहे एस सी आणि एस टी समुदायामध्ये. कसं बघतोय या सगळ्याकडे?
मला वाटतं सगळ्यात पहिल्यांदा तर सुप्रीम कोर्टाचा हा जी हे आरक्षणाच्या बाबतीतलं जे इंटरप्रिटेशन आहे ना ते खूप खूप चुकीचं इंटरप्रिटेशन झालं असं मला वाटतं. कारण जर संविधान हे सर्वोच्च असेल आणि supreme court जर त्याचा संरक्षक असेल तर संरक्षकच आता भक्षक झालाय की काय असं वाटायला लागतं. कारण हे मिसइंटरप्रिटेशन आहे एखाद्या कायद्याचं आणि आर्टिकल सोळाचं खूप मोठं उल्लंघन आहे मूलभूत अधिकाराचं, ज्या अंतर्गत आता supreme court सांगतंय की आरक्षणाचे वर्गवारीकरण ज्यावेळेस केलं जाईल त्यावेळेस सामाजिक आणि आर्थिक लेवलला राज्यांनी हे तपासायचंय की ह्या जातीमधल्या किंवा ह्या प्रवर्गातल्या म्हणजे एस सी प्रवर्गामधल्या किती जाती सुधारित झाल्या, किती जाती आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या, किती जाती सामाजिकदृष्ट्या सक्षम झाल्या हे चेक करायचं एस सी आणि एस टी मधल्या. मग मला हे समजत नाही की एकोणसाठ जातीला जर पंधरा टक्के आरक्षण असेल तर त्यातली नेमकी कोणती जात सक्षम झाली हे कसं समजणार आहे? आजही आपण बघतो की अक्षय भालेराव सारखा नांदेडचा एखादा मुलगा जयंती काढली म्हणून त्याचा खून केला जातो दिवसाढवळ्या. या सामाजिक प्रस्थापित क्षमतेसाठी किंवा ह्या सामाजिक क्षमतेसाठी इथल्या फुले शाहू आंबेडकरांनी, शिवाजी महाराजांनी, शाहू महाराजांनी खूप मोठं योगदान ह्या महाराष्ट्रात दिलेलं आहे. आणि त्या महाराष्ट्रामध्ये असो किंवा देशभरामध्ये असो, जे संविधान जर सर्वोच्च असेल तर मला वाटतं की हे आर्टिकल सोळाचं तर उल्लंघन आहेच आहे. प्लस जर राज्याकडे हा मुद्दा देणार असतील, राज्यांनी हे ठरवायचं असेल तर प्रत्येक आर्टिकल सेहेचाळीस मध्ये सांगितलेलंच आहे की प्रत्येक राज्याने त्यांच्या राज्यातील SC ST समुदायाकडे जातीने विशेष लक्ष देण्याची गरज आहे, त्यांना अपलिफ्ट करण्यासाठी. कारण आरक्षण हा मुद्दा त्यासाठी आहे की तुम्हाला सामाजिक समता प्रस्थापित करता यावी, आर्थिक विषमता नष्ट करता यावी यासाठी.
मला वाटतं हा खूप मोठा आर्टिकल सेहेचाळीस आणि आर्टिकल सोळाचं उल्लंघन आहे.
अ, कलम शेहेचाळीसचं आणि कलम सोळाचं उल्लंघन आहे असं याचं म्हणणं आहे. एकंदरीत ह्या सगळ्या प्रकरणाकडे एक संशोधक विद्यार्थी अशा दृष्टिकोनातून तू कसं पाहतो?
न्यायालयाने हा जो काही निर्णय दिलेला आहे त्याचा सर्वप्रथम आम्ही जाहीरपणे निषेध आणि विरोध करतो आहोत. याचं कारण असं आहे की माझा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न असा आहे की ही काही सात जणांची न्यायमूर्तीची कमिटी आहे, त्या कमिटीमध्ये किती लोक एस सी होते, त्याच्यामध्ये किती लोक एस टी होते, बाहेरचे जे उच्चवर्णीय लोक आहेत ते या समितीमध्ये आहेत आणि त्या या खालच्या वर्गातील जातीचा निर्णय करत आहेत, तर याचा देखील विचार झाला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, उपवर्गीकरण म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं लावणं, भांडणं लावण्याचा हा प्रकार आहे. याच्यामध्ये जर महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीतल्या दोन प्रमुख जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम हे कोर्ट आणि हे सरकार करत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. विशेषतः याच्यामध्ये महार आणि मातंग हा एक नवा वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं काम या निर्णयामुळे होणार आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की एका विशिष्ट वर्गाकडून सांगितलं जात आहे की आमच्यावर अन्याय होतो आहे, आम्हाला संधी मिळत नाही. परंतु माझा त्यांना प्रश्न आहे, जो शिकतोय तो पुढे जातोय, तो कुणाचाही हक्क मारत नाही, तो कुणालाही डावलत नाही. बाबासाहेबांनी सांग-, सांगितलंय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. एक समूह संघर्ष करतोय, एक सम-, एक संघर्ष, एक समाज प्रथा, परंपरा, जाती या सगळ्या गोष्टी तोडून पुढे जातोय, म्हणून त्यांचा विकास होतोय. आणि तो समाज इथल्या प्रस्थापित सरकारच्या जे काही धोये धोरण आहे त्याच्यावर प्रश्न विचारतोय, त्यांची गुलामी तो सहन करत नाही, म्हणून त्यांना प्रश्न विचारणारा समुदाय नको आहे, तर त्यांची गुलामी करणारा समाज त्यांना हवा आहे. म्हणून हे जातीय राजकारण हे सरकार करत आहे. हा निर्णय कोर्टाचा नसून हा केंद्र सरकारचा निर्णय आहे, विशेषतः त्या विचारधारेचा निर्णय आहे. म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा एक संशोधक विद्यार्थी म्हणून, एक आंबेडकरी चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही या निर्णयाचा जाहीर निषेध आणि विरोध करतो.
आता कोर्टाच्या निर्णयाचा विरोध हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते करू लागलेले आहेत. हे सगळं प्रकरण आहे, या सगळ्या प्रकरणाकडं आता न्याय न्यायालयाचे जे न्यायमूर्ती आहेत त्या न्यायमूर्तींवरच प्रश्नचिन्ह जे आहे ते तुम्ही उपस्थित करतायत. काय नेमकं काय कसं बघायचं?
सर, मुळात आपल्याला आरक्षण समजून घ्यावं लागेल. आरक्षण कशासाठी दिले आणि का दिली गेली? आरक्षण इथल्या अडीच हजार वर्षापासून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांना आपण माणूस म्हणून वागणूक दिली नाही.
ते कुठं ना कुठं आपल्या हक्क, मूलभूत हक्कापासून, शिक्षणापासून अडीच हजार वर्षे वंचित राहिले म्हणून त्यावेळच्याच घटनापीठातील सर्व नेत्यांनी एकत्रित येऊन आपण यांना काही विशेष हक्क देऊ, त्यातल्या हे आपलेच भाऊ आहेत पण यांना काहीतरी विशेष हक्क देऊ, यासाठी एक आरक्षण त्यापैकी एक न्यायाची भूमिकेतून निर्माण झालेली ती एक निष्कर्ष आहे. म्हणजे त्याच्या मार्फतून न्याय देण्याची भूमिका, म्हणजे आरक्षण म्हणजे संपूर्ण काही नाही. आणि ती काय जोपर्यंत हा देश असेल तोपर्यंत असणार आहे का नाही, ते विशिष्ट कालावधीनंतर त्याची मर्यादित अवकाशात ते संपुष्टात येणार आहे. त्यासाठी पंच्याहत्तर वर्षात तुम्ही काय केलात, तर त्यासाठी तुम्ही काहीच केला नाही. जो आरक्षण संपुष्टात यावा लागला पाहिजे होता, हा इथले सर्व अनुसूचित जाती जमाती लोक इथल्या उच्चवर्णीय समसमा पातळीवर वागणूक आणि त्यांचे आर्थिक स्तर स्थायी म्हणजे आर्थिक बाजू सुधारली पाहिजे होती, ती झाली नाही. म्हणजे तुम्ही आरक्षण मुक्त, जातीमुक्त भारताकडे जो आपला वाटचाल होणार होता ते आपण आता आरक्षणात आरक्षण निर्माण करतोय. म्हणजे हे कुठं ना कुठं एकूणच व्यवस्थेला निष्मे आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आता माझ्या मित्रांनी म्हटलं की Supreme Court is not supreme, Indian Constitution is the supreme, म्हणजे हे तर माहितच आहे. म्हणून supreme court सुद्धा प्रत्येक निर्णय योग्यच दिल अशातला बाजूने. राहिला मुद्दा अजून या निर्णयावर केंद्र सरकार वतीनं काहीच बोललं गेलं नाही, राज्य सरकारच्या वतीनं काहीच बोललं गेलं नाही, अनेक पक्षाकडून काहीच बोललं गेलं नाही. आपण नागरिक म्हणून आपण याच्यावर विचार मंथन करतोय. अशी शेवटी हे ह्याला पर्याय काय तर एक जात जनगणना. आपण जात जनगणना झाली पाहिजे, कोणत्या समाजातील किती लोक उत्थान झाले, कोणाचा प्रॉब्लेम आहे. क्रिमिलेअर हे मला असं वाटतं ना सर, क्रिमिलेअर ओबीसी ना क्रिमि क्रिमिलेअर लागू आहे, परंतु SC ST मध्ये क्रिमिलेअर लागू करण्यासाठी हे उपयुक्त आहे का नाही? इथं आरक्षणाची संकल्पनाच वेगळी आहे यांना, यांना वागणुकीची इथं आर्थिक बाजू नाही सर, इथं हेच म्हणजे समान दर्जा वागणूक मिळावा. अजून एक गोष्ट मी जाता जाता सांगतो, कारण आपल्याकडं आपण विसरलो आहोत. आता सरांनी सांगितलं की जयंती उत्सव केल्यामुळे हाणामारी जाते, आंतरविवाह जाती केल्यामुळे हाणामारी म्हणजे मारता, त्या त्यात अनुसूचित जाती जमातीत लोकांना ती जास्त प्रमाणात सहन करावं लागते. तुम्हाला माहित असेल की मागे एकदा उत्तराखंडमध्ये एका शाळेत भोजन माता नावाचं प्रकरण गाजला होता डिसेंबर दोन हजार एकवीस मध्ये. काय होतं सर, अनुसूचित जातीतील एक महिला शाळेतील मुलांना जेवण बनवते, म्हणजे दुपारचं जेवण जे असतंय त्या शाळेतील मुलांनी, उच्चवर्णीय मुलांनी सर, अगदी लहान लहान मुलं आहेत, ते म्हटलं की त्या महिलेकडून आम्ही जेवण घेणार नाही. सर हे आहे ना, लहान मुलं आहेत ते. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कर्नाटक राज्यातील कोलार जिल्ह्यातील मलूर गावातील एका गावामध्ये भूतामादेवीचं मंदिर आहे. तिथं एक अनुसूचित जातीतील व्यक्तीने जाऊन मंदिराला शिवलं म्हणून साठ हजार रुपये दंड ठोठावण्यात आला त्या ट्रस्टीकडून. म्हणजे हे कुठं ना कुठं झालं नाही. जोपर्यंत ही समानता येत नाही ना तोपर्यंत प्रत्येकाने जरा व्यवस्थित विचार करून निर्णय घेतला पाहिजे.
आता आपण शेवटाकडे जाणार आहोत, मात्र तत्पूर्वी एक प्रश्न असा आहे की सर्वोच्च न्यायालय किंवा न्यायालयाची जी भूमिका आहे, त्याचा जो निकाल आहे तो सर्व देशवासियांना बंधनकारक मानला जातो आणि सर्वोच्च न्यायालयावर टीका करू नये असं म्हटलं जातं आणि त्यांचे जे निर्णय आहेत त्या निर्णयाचं पालन व्हावं असं देखील भारतीय संविधान आपल्याला सांगतं. मग आता या सगळ्या निर्णयाला आपण सगळेजण विरोध करत आहेत, कसं पाहायचं याच्याकडे?
सर्वोच्च न्यायालयाचा मी सन्मान करतोच, त्याबद्दल दुमत नाहीये, पण त्या कायद्यामध्ये बदल करण्याचा अधिकार प्रेसिडेंटला आहे. मग राज्याला जर दिला, राज्याला तो अधिकार दिला, गव्हर्नरला कसा काय अधिकार होऊ शकतो? त्यामध्ये क्लासिफिकेशन जर करायचंच म्हटलं तर प्रेसिडेंटला राईट्स आहेत, ते प्रेसिडेंटला देणं अपेक्षित आहे. राज्याला दिलं तर राज्याच्या गव्हर्नरनी तो निर्णय घेऊ शकत नाहीत. हे असंविधानिक निर्णय आहे, म्हणून आम्ही त्याचा विरोध करतोय. आम्हाला माणूस म्हणून माणसाची ओळख जी मिळाली हे रिझर्वेशनमुळे मिळाली. आणि सगळ्यांचा तुम्हाला जर क्लासिफिकेशन जर करायचं असेल तर क्लासिफिकेशन करत असताना तुम्ही एम्पिरिकल डेटा मागून घ्या अगोदर. एम्पिरिकल डेटा तुमच्याकडे नाही आहे आणि त्यामुळे एम्पिरिकल डेटा नसल्यामुळं आणि ती जर मिळवायचं असेल एम्पिरिकल डेटा तुम्हाला संपूर्णपणे तर जातवार जनगणना झाली पाहिजे. ती जातवार जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कुठल्या समाजाचा किती विकास झाला, कितपत विकास झाला हे कसं कळणार? आणि रिझर्वेशन हे डेव्हलपमेंटसाठी नाही, रिझर्वेशन हे रिअल रिप्रेझेंटेशन आहे. आणि ही रिझर्वेशन म्हणजे भीक गरिबी हटावचा कार्यक्रम नाही आहे. रिझर्वेशन म्हणजे रिअल रिप्रेझेंटेटिव्ह, रिअल रिप्रेझेंटेटिव्ह आपलं त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आपल्याला दबलेल्या शोषित वंचित घटकातील रिप्रेझेंटेशन त्या ठिकाणी समान पातळीवरती गेलं पाहिजे. त्यासाठी रिझर्वेशनची संकल्पना बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेली आहे. मग त्याचं जर तुम्हाला करायचंच असेल तर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टेट सोशलिझम तुम्ही पाळा, जमिनीचं समान राष्ट्रीयकरण करा, आरोग्याचं राष्ट्रीयकरण करा, शेतीचं राष्ट्रीयकरण करा, मग तुम्ही शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा, मग त्या सगळ्याच गोष्टी संपुष्टात येतील. म्हणून रिझर्वेशनला आपण एक डेव्हलपमेंट किंवा गरिबी हटावचा कार्यक्रम म्हणून न पाहता रिझर्वेशनला रिअल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून पाहणं अतिशय गरजेचं या ठिकाणी मला वाटतंय.
खरं तर या सगळ्या न्यायालयाच्या निर्णयानंतर जो निर्णय जो आहे तो एस सी आणि एस टीच्या विद्या एस सी आणि एस टीच्या या आरक्षणाच्या प्रवर्गामध्ये आता बदल करणार आहेत, अशा पद्धतीचा हा निर्णय जो आहे या निर्णयावर आता विविध क्षेत्रातून प्रतिक्रिया समोर येऊ लागलेल्या आहेत आणि हे सगळे संशोधन विद्यार्थी संशोधक विद्यार्थी जे आहेत ते आपल्या प्रतिक्रिया मांडतात. आहे शेवटची प्रतिक्रिया.
सुप्रीम कोर्टानं ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या मॅन्डेटरी नाही आहेत, ही पहिली बाब आहे. ते सरकारच्या हातात आहे. सरकारला आमचं एवढंच सांगणं आहे, जर यातल्या कोणत्याही गोष्टी लागू करण्याचा महाराष्ट्रामध्ये प्रयत्न झाला तर दलित समाजातील सर्व घटक मिळून आम्ही त्यांचा जोरदार विरोध करू आणि अशा पातळीवर विरोध करू की सरकारला पाय उतार व्हावं लागेल. दुसरी बाब अशी आहे की ज्या सुप्रीम कोर्टानं अक्षय भालेराव असू दे, हाथरसची घटना असू दे किंवा खैरलांजी हत्याकांड असू दे, ज्या हत्याकांडामध्ये या सुप्रीम कोर्टानं अजून निर्णय दिलेले नाहीत, अजून दलितांना न्याय दिलेला नाही, त्यांना आमचे अधिकार आणि आमचे हक्क डावलण्याचा कोणताही अधिकार नाही आणि ते आम्ही मान्य करणार नाही. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाचा मी निषेध करतो आणि मौन बाळगलेल्या बीजेपी सरकारचा सुद्धा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
खरं तर न्यायालयाचा निर्णय जो आहे तो सर्व देशवासियांना बंधनकारक आहे असं म्हटलं जातं आणि न्यायालयाच्या निर्णयावर म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर काय असा प्रश्न अनेकांना पडत असतो. मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आता एस सी आणि एस टी चे जे विद्यार्थी आहेत किंवा हे जे संशोधक विद्यार्थी आहेत यांनी आपले मतं व्यक्त केले आहेत आणि त्या न्यायमूर्तीच्या न्यायमूर्तींचा जे खंड न्यायमूर्तींचा जो बेंच होता त्या बेंचवर देखील आता त्यांनी आपले संशय व्यक्त केलेले आहेत आणि हे सगळं प्रकरण पाहता येत्या काळामध्ये हा जो निर्णय आहे या निर्णयामध्ये पुनर्बदल होतील का हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे विद्यापीठ, पुणे.